रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. आईला माझ्या माझ्याच रूपात पांडुरंगाने कसं दर्शन दिलं ते पुढं तुम्ही ऐकणार आहातच, परंतु एक तुम्हाला सांगू इच्छितो, जे ध्यानी मनी जे असतं तेच स्वप्नातही आणि जागृतीमध्येही येत असतं. मला अभिमान आहे की मी अशा आईवडिलांच्या पोटी माझा जन्म झाला आणि मला लहानपणापासून त्यांनी बाळकडू हे परमार्थाचं बाळकडू मला दिलं. असे आईवडील सर्वांना मिळावेत, आलं का लक्षात? आणि मिळावेत म्हणण्यापेक्षा मनुष्य देहाला येऊन जर मनुष्य म्हणून जर राहत नसाल आणि भगवंताची सेवा, देवे दिला देह भजना गोमटा, या देहाची निर्मिती आदराने आदराने निर्माण, एकनाथ महाराज भागवतामध्ये वर्णन करतात, लक्षात आलं का? सर्व योनी तयार केल्यानंतर मनुष्य योनी ही आदराने निर्माण केलेले, कमीत कमी हे तर माझे भजन करतील. आणि असे रात्रंदिवस चिंतन करणारे, दुसरं काय आयुष्यात न आवडणाऱ्या माता भगिनींच्या पोटी किंवा सर्वच व्यक्ती सर्वच देवरूपी रत्न ही प्राप्त होतात. जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण तर मी मागे कितीतरी वेळा तुम्हाला सांगितलंय. माय बापे अचूक वेळ साधती, आलं का लक्षात? वाईट मुलं जन्माला काय येतात आणि चांगली मुलं जन्माला काय येतात, आलं का लक्षात? हे तुम्हाला स्पष्ट या व्हिडिओमधून पुढे तुम्हाला दिसेल. तिच्याच तोंडामधून तिलाच आलेला अनुभव. आपलं अस्तित्व, आपण एवढी महान व्यक्ती नाहीये, परंतु भगवंत कुणाच्या ना कुणाच्या रूपात येऊन कशा पद्धतीनं आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण करतो, परंतु ते आपण ओळखत नाही. मनुष्य रूपानेच देव तुमच्याजवळ येत असतो, लक्षात ठेवा. देव दगडात नाहीये, मनुष्यात देव आहे आणि तो पाहायला शिका सर्वांनी. आलं का लक्षात? शेजाऱ्याशी नीट वागायला शिका. त्यांनी कसंही वागू द्या ना, तो तसा वागतोय म्हणून मी असा वागतोय, मग तुझ्यात आणि त्याच्यात बावळटा फरक काय? तू वेगळा आहेस ना, मग तू जरा एकदा थोडासा त्रास होतो. आता मी संपूर्ण माझं जीवन त्रासातच घालवलेलं आहे आणि मी आणखी सुद्धा भगवंताला म्हणतो, भगवंता मला जेवढं दुःख देता येईल तेवढं दुःख दे की जेणेकरून मी एक क्षणही तुझ्यापासून दूर जाणार नाही. रात्रंदिवस फक्त आणि फक्त तुझं चिंतन, कर्तव्य कर्म करताना सुद्धा मुखात तुझं चिंतन. आणि म्हणून लक्षात ठेवा, आपण सर्वांना माझी ही हात जोडून विनंती की कमीत कमी सकाळी उठल्यानंतर एकदा नमस्कार करावा भगवंताला. भगवंता मला उठवलं रे, आजचा दिवस मला दाखवला, मी खूप खूप धन्यवाद, आभारी आहे तुझा. तुम्ही म्हणाल तुम्ही काय पुढं भिंतीला सांगताय का? नाही हो, ती वृत्तीच नाही आपल्या. मी समोर कोणाच्या पाया पड पडत असतो दाखवू का तुम्हाला मी कोणाच्या समोर पाया पडतो ते? पहा कोण आहे समोर तेवढं पहा सर्वांनी. पांडुरंगाचं अस्तित्व आहे समोर. उठल्या उठल्या सुद्धा पांडुरंगाचं मुख पाहावं. आलं का लक्षात? जागृती स्वप्नी पांडुरंग. आलं का लक्षात? गोविंद गोविंद मना लागली या छंद. ज्यादा काय सांगावं तुम्हाला. ऐका पुढे आई काय म्हणते ते पहा.
एकादशीला
हा
मागल्या एकादशीला नाही का एकादश झाली
हा हा
शागी
हा बोल.
म्हणलं आपली वा तिथं वडिलांना वडली एकादश आहे, आपले भजन करायचं नाही की म्हणलं
हा
बरं, थोडा थोडा दिला का?
वाऱ्याच्या मागं लागतोस तो त्यांना. अरे मी जिथे आहे तर इथं भजन कर, मग तिकडं वाडीला जा, नाही तर म्हटलं मसवाडाला जा, माझं आहे मी आहे तर इथं भजन कर.
बर,
कसं वाटलं पुन्हा तर गाडीवर घ्यावं आणि माळाला जावं.
माझ्याकडं होय. हा
आणि माझा लोक मग भजन म्हणून त्या अभंग म्हणल्याला ती ती सुद्धा माझ्या ध्यानात आहे ती चाल म्हणलेली.
हा
तसा माझ्या कानावर आवाज आला.
हम्म.
एकण्यात घेऊन निघून गेला.
बरं जाऊ दे, मन मन बर कुठले म्हणले मी चालते.
तिथं नेलेली होती.
हा.
नव्हती तिथं, तिथं नेलेली होती.
हा.
पांड्या बी नव्हती नाही ना.
हा.
तुला काय मी अंगठं जोडत नाही, मला झालेली ती तुला सांगते.
हा.
मग नेलेली होती. माझा लेक असता तर पेटी वाजवून मला भजन कसलं म्हणत होता.
हा.
त्याला कोणी सांगितलं नाही.
हा.
म्हणजे मनाला म्हणते
हा.
चक्कर असला म्हणजे कसला पेटी वाजवतो अभंग म्हणतो.
हा.
म्हणलं
हा.
तर असा आला पुन्हा हे डॉक्टर कामरून पांढरं.
हा. बर. हा.
कुणीच नाही, भूतावानी एकलं बसलेलं. पांड्या नाही, ही बदनाला गेली सगळी.
मी आलो होय. हा.
मग हे आला
हा.
पुन्हा रातचा आला, त्या देवाऱ्याच्या कोपऱ्याला आड्याला बसला.
हा. हा.
असं घेऊन
हा.
हे असलं सुट धोतर असं घेऊन बस, कोपरनं घेऊन असा बसला.
बर. उपरणं घेऊन. हा.
मी म्हणलं बरं झालं बाबा आला, सगळी गेली म्हणलं.
हा.
भजन म्हण
हा.
त्याला म्हणते मी.
हा.
त्या अभंग बी ध्यानात ठेवला होता, पण विसरला माझा.
हा.
तो म्हणला
बर.
अभंग म्हणला, ती चाल म्हणला, तर मी का म्हणते ह्याला, आम्हाला बाबा तसल्या चाली येत नाही त्या, तुझं व्हावं आणि ठोठाच असतं ती तसलं, आम्हाला काही तसलं येतंय का रे, नीट चांगलं म्हणते की इवळून चाल म्हणायची.
हा. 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 हा.
लाख दिवशी डोळ उगाडलं, कुठं आहे शंकरा, कुठं कोण आहे, गेला.
हा.
देवाला मला सांगितलं शंकरच्या रूपानं मला म्हणलं माझं कुणी खरं धरत नाही ग, मी काही लबाड बोलत नाही.
हा. कोण म्हणतं तुला लबाड बोलते?
लबाड कसं ब- बोलल बळाने का अंगचं कसं बोला येईल?
हा मग हे आला, मग ना म्हटलं बरं झालं बाबा आलास, तुझं हो आणि टोटो आम्हाला येत नाही आपलं म्हणलास, तेवढंच समाधान झाली की गेलं म्हणलं मतावर.
हा. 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 हा.
डोळं डोळं उघडलं.
हा.
म्हणजे माझ्या अंतकरणातला पांडुरंग माझा देव
अगं बाई ते निष्ठाय
हो
कोण आला
लागलं दमा ते निष्ठाय लागले ते सुया आधीच.
हो.
कुठलं कसं
कुठं बांधायचं बघा ते.
हाय बंद. हा.
लय हात हलवू नका, ते सुई जाईल इकडे तिकडे उगाच. उद्या लावायचे का आणि?
देव मला लेकाच्या रूपानं माझ्या आला, मला भजन म्हणला आणि मग गेला.
माझा सारखा ध्यास होता माझं भजन.
तुला देव येतोय ना कुठल्या ना कुठल्या रूपात भेटतोय ना तुला, मग संपलं. मग
माझा
तुझा लेख दुसरा कोण नाही, तोच आहे.
नाही.
ध्यानात आलं का? हा, सगळ्या जगाला माहित आहे कोण आहे काय.
होय. माझा लोक आला म्हणलं भजन करून गेला बाबा.
हा
बरं जा डोळं उघड तिथं कुठं
पांडुरंगच आलेला हो.
पांडुरंगाचा आला गे. मग ही काय असलं होतं ग.
हा, उपरणं होतं गळ्यात.
आणि असं बुरका घेतला होता.
हा, <laughs> असं
आणि म्हणत हा म्हणत होता अभंग सुद्धा ध्यानात ठेवला होता, पण ह्या अंगात असं अंगात असं घेतलं होतं बघ.
असं घेतलं होतं. हा
आणि मी म्हणलं म्हणलं बाबा माझा बरा आला, गेली सगळी काळ करून म्हणलं आपण भजन म्हणून म्हणलं बरं झालं बाबा.
हा बर.
भजन करून गेला माझा.
सर्वांनी ऐकलं असेल आणि माझी तर स्थिती हे लक्षात ठेवा, ज्यांना आई वडील सांभाळायचे नाहीत ना त्यांनी माझ्याजवळ आणून सोडा, मी सांभाळतो त्यांना, मोफत सांभाळतो. म्हाताऱ्या व्यक्तींची सेवा करायला मला खूप आवडतं. मात्र आणून सोडत असताना एवढं जाहीरपणे सांगा की मला आई वडील नाहीत, मी आभाळातून पडलेलो आहे, असं ज्याचं स्पष्टपणे लिखाण माझ्याकडे येईल त्यांच्या आई वडील मी अगदी मोफत एक ही मी म्हणजे पांडुरंग, पांडुरंग त्यांची काळजी घ्यायला मी तुमच्यासारखा साधा सोपा मनुष्य, पांडुरंग त्यांची काळजी घ्यायला समर्थ आहे. मात्र हे माझे आई वडील नाहीत, माझा जन्म बिना आईबापाचा झाला, मी आभाळात न पडलो किंवा मी झाडाला जसं फळ लागतं तशा पद्धतीनं झाडातून माझा जन्म झाला. मी वाईट कुणाला बोलत नाही, फक्त माता माऊल्यानो आई वडिलांना सांभाळा, फक्त तुमच्याच नाही तर आई तुमच्या पत्नीच्या आई वडिलांना जरी दुःख होत असेल तर त्यांना सुद्धा सांभाळा, सासू सासऱ्यांना सुद्धा सांभाळा, आई वडिलांनाही सांभाळा. का सासू सासरे तुम्हाला आई वडिलाप्रमाणे नाहीत का? असं करू नका आणि त्यांना वाऱ्यावर सोडू नका प्लीज. माझे हात जोडून सर्वांना विनंती. भगवंतांनी दिलेलं ज्ञान त्यांच्या चरणी मी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठला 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 विठ्ठला.